स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं swami seva marg या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती जाणून घेणार आहोत. जे काही जाणून घेणार आहोत आज रात्री गुरुपुष्य अमृत योग संबंधी असणार आहे. आज गुरुवार आहे आणि गुरुवार म्हटलं तर स्वामींचा वार, सर्व स्वामी भक्तांचा आवडीचा वार. त्यातल्या त्यात आज गुरुपुष्य अमृत योग आहे आणि हा जो गुरुपुष्य अमृत योग आहे तो आज रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटाला पासून ते शुक्रवार सकाळपर्यंत असणार आहे. म्हणजे साडेसहा पर्यंत सकाळी सूर्य उदयापर्यंत असणार आहे. गुरुपुष्य अमृत योग वर काही सेवा जर आपण केल्या तर त्या जास्त फलदायी आहेत आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा गुरुपुष्य अमृत योग आणि या पुष्य योगावर आपल्याला या पाच सेवापैकी जर एक सेवा केली ना तरीही त्याचं फळ हे अगणित आहे. कारण गुरुपुष्य आणि रात्रीची वेळ आणि लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा हा जो संयोग आहे ना तो खूपच फलदायी आहे. तर आता जाणून घेऊया सेवा कोणत्या आणि त्या कशा करायच्या. तर स्वामी भक्तांनो, गुरुपुष्य अमृता योगावर जो कोणी एकवीस वेळा व्यंकट स्तोत्राचं पठण करतो त्याच्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. म्हणजे व्यंकट स्तोत्र हे जो कोणी एकाच जागेवर बसून एकवीस वेळा वाचतो त्याच्यावर लक्ष्मी माता हा त्यांच्या घरातून कधीही जात नाही. आता ही झाली आपली पहिली सेवा. आता दुसरी सेवा बघा, जो की विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ह्या दोन्ही मंत्राच्या जर आपण एक एक माळ या मंत्राचा जप केला तर लक्ष्मी आणि नारायण ह्या दोघांच्या सेवेचं फळ आपल्याला प्राप्त होते. जिथे लक्ष्मी आणि नारायण या दोघांची सेवा आणि रात्रीच्या वेळी आणि गुरुपुष्य योगावर केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी माता कायमस्वरूपी राहते. त्या घरामध्ये लक्ष्मी माता साक्षात नांदते, कारण जिथे नारायण तेथे लक्ष्मीचा वासा राहतो. आता लक्ष्मी प्राप्तीची ही एक सेवा. आता दुसरी एक सेवा म्हणजे तिसरी सेवा कोणती करायची बघा. तर तिसरी सेवा आपल्याला करायची आहे श्रीसुक्त हे सोळा वेळा पठण करायचं आहे. म्हणजे श्रीसुक्त हे सोळा वेळा वाचन करायचं आहे. जो कोणी श्रीसुक्ताचे पाठ सोळा पाठ करेल त्याच्यावर लक्ष्मी मातेची विशेष अशी कृपा असते आणि लक्ष्मी मातेला आवडणारी ही सेवा आहे. आता आणि श्रीसुक्त पठण आणि रात्रीची वेळ हा जणू काही सुवर्ण योगच आहे. जसा की दुधात साखर पडावी तसा हा योग आहे. आणि हा श्रीसूक्त पठण जर आपण रात्रीच्या वेळी सोळा वेळा केलं तर लक्ष्मी माता खरंच आपल्या घरामध्ये वास करतात. आपल्या घरातील दरिद्रता, आपल्या घरातील गरिबी ही कायमची निघून जाते आणि लक्ष्मी माता हे आपल्यावर खूप अशा प्रसन्न राहतात. आणि लक्ष्मी मातेची ही सेवा म्हणजे साक्षात आपल्यासाठी लक्ष्मी आपल्या घरात चालून येणारीच अशी ही सेवा आहे. तर लक्ष्मी मातेला आता पाहूया की लक्ष्मी माते लक्ष्मी प्राप्तीची, लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारी अशी एक सेवा जो की आपल्याला चौथी सेवा कोणती आहे ते बघायचं आहे. तर चौथी सेवा आहे कनकधारा स्तोत्र. आता जो कोणी कनकधारा स्तोत्र हे एक वेळा जरी एका जागेवर बसून श्रवण किंवा पठण केलं तर त्यावर लक्ष्मी माताची विशेष अशी कृपा राहते बघा. कारण गुरुपुष्य योगावर जर कोणी कनकधारा स्तोत्राचं पठण त्याच्या घरात होतं, त्या घरातील जे काही वाईट ऊर्जा आहे, त्या घरातील जी काही निगेटिव्ह ऊर्जा आणि जे काही आपल्यावर कोणी करणी बाधा वगैरे आपल्याला वाटते की आपल्या घराला नजर लागली, त्या अशा सर्व गोष्टी आपल्या घरातून बाहेर पडतात. आणि त्याचे जे फळ आहे कनकधारा स्तोत्राचं आणि गुरुपुष्य अमृत योगावर केलेलं त्याचं फळ हे अगणित आणि हजार कोटी पटीने आपल्याला मिळत असतं. आता झाले हे आपल्या चार सेवा. तर आता आतापर्यंत आपण चार सेवाविषयी माहिती ऐकली. आता बघा पाचवी सेवा कोणती करायची आहे जी की लक्ष्मी प्राप्तीची. तर आपल्या सर्वांना जवळपास माहीत असेल लक्ष्मी अष्टक, लक्ष्मी अष्टक स्तोत्र, लक्ष्मी अष्टक जे आपल्याला अकरा वेळा एका जागेवर बसून वाचायचं आहे. आणि ह्या ज्या सेवा करतो आपण पाचही, पाचपैकी कुठलीही एक सेवा करा, पण त्यावेळेला शक्य असल्यास तुपाचा दिवा लावा देवाजवळ, धुपान धूप आणि अगरबत्ती लावून ठेवा, असं पवित्र वातावरण ठेवा जेणेकरून देवाचा वास तिथे लागेल. आपण जे काही पठण करत असतो मंत्र स्तोत्र, त्याचं देव हे श्रवण करत असतात. आणि देवाला जेवढं आपलं अंतःकरण सुद्धा पाहिजे तेवढंच वातावरण सुद्धा पवित्र हे आवडत असतं. म्हणून तर आपल्याला यावेळेला आपण या पाच उपायापैकी कुठलाही एक कोणताही एक उपाय करा, मात्र लक्ष्मी माता हे आपल्या घरात कायमस्वरूपी वास करते. लक्ष्मी आणि नारायणाची जी काही आपण सेवा करतो ना, खरंच ती सेवा आपल्यासाठी आपलं भाग्य चमकणारी असते. आणि गुरुपुष्य अमृतवरचे ज्या काही सेवा असतात ना, त्या कायमस्वरूपी घरातील गरिबी आणि दरिद्रता बाहेर काढत असतात. कारण गुरुपुष्य नक्षत्र जे की पुष्य नक्षत्र हे खूप असं फलदायी असतं आणि ज्या वेळेला हे पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं ना, त्यावेळी खरंच त्याला गुरुपुष्य अमृत म्हटलं जातं. अमृत जसं आपल्या जीवनामध्ये कधीच आपल्याला मरण पत्कर पत्कर देत नाही, त्याचप्रमाणे गुरुपुष्य अमृतच्या सेवा ह्या आपल्यासोबत कायमस्वरूपी राहतात. म्हणून ह्या सेवा आपल्याला गुरुपुष्य अमृत योगावर करायच्या आहेत. आता बघा, साडे अकरा वाजता आपण ह्या सेवेला सुरुवात करणार आहोत. ते सकाळपर्यंत जेवढ्या वेळात तुम्हाला जी सेवा करायची ती करा, पण साडे अकरा वाजेपर्यंत आणि आजचा गुरुवारचा दिवस तर आपण आपल्या स्वामींचं साडे अकरा वाजेपर्यंत आपण जागरण करणार आहोत. कारण साडे अकराला आपल्याला अकरा वाजून चौतीस मिनिटापासून जे गुरुपुष्य अमृत योग लागणार आहे तेव्हापासून आपल्याला गुरुपुष्य अमृतवरच्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायचा. पण त्याच्या पहिले आपल्याकडून आपल्या स्वामींच्या पण सेवा झाल्या पाहिजे, कारण स्वामी हे आपले गुरु, परमगुरु, सद्गुरू आहेत. आणि ज्यावेळेला आपल्या गुरुच्या सेवा आपल्याकडून होतात त्यावेळेला आपल्या पाठीशी हे गुरुबळ असतं. आणि आपल्या सोबत जर गुरुबळ असेल ना तर आपलं कुठलंही काम हे पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही, मग आपल्या कामाला विलंब लागत नाही. गुरुबळ आपल्यासोबत नेहमीच असायला पाहिजे, कारण गुरुबळ हे म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडवून देत असतं. म्हणून आपल्या स्वामींचं आपण जर नुसतं नामस्मरण करत राहिलो आपल्या मुखाद्वारे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या जरी मंत्राचा आपण जप केला तरी श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्यावर कृपादृष्टी ठेवणारच आहेत. कारण स्वामी कडे जर आपण दहा पावले चलत गेलो तर स्वामी आपल्याकडे शंभर पावले चालत येतात. हे स्वामी भक्तांनो, तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही, हे सर्वांनाच आपल्याला माहित आहे की आपल्याला स्वामींनी काय दिलं, योग्य वेळ आल्याने दिलं. आपल्याला जे पाहिजे नव्हतं ते त्यांनी आपल्याला दिलं नाही, पण आपल्याला वाटलं की का दिलं नाही, पण ते आपल्यासाठी योग्यच नव्हतं. आणि जे योग्य होतं ते स्वामी आपल्याला बरोबर योग्य वेळ आल्यानं देतच असतात. म्हणून निशंक मनाने आपल्याला आज गुरुवार असल्या कारणाने आणि गुरुपुष्य अमृत योग रात्री असल्या कारणाने आपल्याला स्वामींच्या पण भरपूर सेवा दिवसभरातून आणि रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटापर्यंत करायचे आहे. आणि ह्या काही ज्या काही सेवा आपण करतो ना गुरुपुष्य अमृत योगावरच्या आणि गुरुवारच्या, तर ह्या खरंच आपल्या गुरुच्या चरणी त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत असतं. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या ज्या काही पाच मी तुम्हाला सेवा सांगितल्या, तर त्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा किंवा लक्ष्मी प्राप्तीचे उपाय जरी म्हटलं तरी चालतं, तर या सेवा आपल्याला या सेवापैकी कुठलीही एक जरी सेवा केल्या तरीही चालेल. आणि तुमच्याकडून जर या पाचही सेवा होत असल्या तर आपल्याला तर भाग्य उदयच झाला, कारण पाच सेवा करायच्या आणि त्याही एवढ्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा तर खरंच आपला भाग्य उदय झाल्याशिवाय हा राहणारच नाही. किंवा या पाचपैकी कुठलीही एक सेवा केली तरीही चालेल. तर स्वामी भक्तांनो, खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधलं काहीतरी आवडलं असेल तर लाईक करायला व्हिडिओला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आणि लवकर, कारण गुरुपुष्य अमृत योग हा रात्री आहे आणि खूप कमी तासावर तो येऊन पोहोचलेला आहे. आणि हा जो योग आहे, या योगावरच्या सेवा तुमचे नातेवाईक, तुमच्या आजूबाजूचे जे तुमचे इष्टमित्र त्यांच्यापर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांनाही या सेवेची माहिती मिळेल. कारण दिव्याने दिवा जसा लावतो, सगळीकडे प्रकाश होतो, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये लक्ष्मी प्राप्ती यावी, सर्वांनाच लक्ष्मीची लक्ष्मी मातेचे आशीर्वाद मिळावे, म्हणून आपण सर्वांपर्यंत ही सेवा पोहोचायची आहे. आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तर चॅनलवर नक्कीच एकदा भेट द्या. त्या चॅनलवर तुम्हाला स्वामी सेवा कशा करायच्या, त्या सणवार कसे करायचे, ह्या सर्व माहिती व्हिडिओद्वारे तुम्हाला मिळत असते. आणि पुढचा जो व्हिडिओ आपले येणार आहे ते व्हिडिओ आपल्याला नवरात्री संबंधीचे असणार आहे की नवरात्रीमध्ये कोणत्या सेवा कराव्या, कशा कराव्या, ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.